मंडळी, महापालिका आणि नगरपालिकांच्या निवडणुका म्हणजे केवळ स्थानिक विकासाचं रणांगण नाही, तर सत्तेचा नवा मांडव ठरणारं राजकीय मैदान. पश्चिम महाराष्ट्रात जिथं एकेकाळी काँग्रेस राष्ट्रवादीचा दबदबा होता, तिथं आज भाजपने बळकट पकड निर्माण केली आहे. पण आता प्रश्न असा आहे की ही पकड पुढेही कायम राहील का, की पुन्हा एकदा आघाडीचे हात जोरात वर जातील? सुप्रीम कोर्टानं निवडणुका वेळेत घेण्याचे आदेश दिले आणि राजकीय पक्षांचं पाणी पुलावर आलं. कारण या निवडणुकांचा निकाल केवळ महापालिकांपुरता मर्यादित राहणार नाही, तर दोन हजार एकोणतीसचं राजकीय गणित सुद्धा ते ठरवू शकतो. याच पार्श्वभूमीवर काय सांगतात पश्चिम महाराष्ट्रातील राजकीय ठोकताळे, महापालिकेत कोण यंदा सरस ठरणार, हे सगळं संभाव्य राजकारण आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय tyachkaymaharashtra. तर मंडळी, पश्चिम महाराष्ट्रातील निवडणुका या निव्वळ स्थानिक पातळीवर घडणाऱ्या घटना नसून त्या राज्याच्या राजकीय आराखड्यावर खोल परिणाम करणाऱ्या आहेत. गेल्या काही वर्षांपासून या भागात भाजप आणि त्यांच्या घटक पक्षांनी वर्चस्व प्रस्थापित केलं, पण आता हे वर्चस्व अबाधित ठेवणं एवढं सोपं राहिलेलं नाही. शहरीकरण, अनियोजित वाढ, अपूर्ण विकास प्रकल्प आणि वाढती असमाधानाची भावना यामुळे जनतेत खदखद आहे आणि हीच खदखद महायुतीच्या विरोधात फूट पाडू शकते. विशेष म्हणजे पुणे, पिंपरी-चिंचवड आणि बारामती सारख्या ठिकाणी भाजपनं गेल्या निवडणुकात भरघोस यश मिळवलं होतं, पण आज परिस्थिती वेगळी आहे. सत्ताधारी पक्ष म्हणून भाजपकडे जास्त जबाबदारी आहे आणि तितकीच जनतेची अपेक्षाही. स्मार्ट सिटी, रस्ते, पाणी, कचरा व्यवस्थापन यांसारख्या मूलभूत प्रश्नांवर किती ठोस काम झालंय हेच मतदारांचा कल ठरवणार आहे. महायुतीसमोर दुसरं मोठं आव्हान म्हणजे जागा वाटप. भाजप, shinde gat आणि ajit pawar यांच्या समर्थकांमध्ये जागांवरून नाराजी उफाळण्याची शक्यता नाकारता येत नाही. एकशे बेचाळीस माजी नगरसेवकांना पुन्हा उमेदवारी मिळावी यासाठी दबाव आहे, पण नव्या चेहऱ्यांनाही संधी द्यायची असल्यानं पक्षांतर्गत संघर्ष होणं जवळपास निश्चित मानलं जातंय. जर बंडखोरी वाढली तर त्याचा थेट फायदा महाआघाडीला होऊ शकतो. दुसरीकडे महाआघाडीची स्थिती संमिश्र आहे. उमेदवारांची कमतरता असूनही भाजप विरोधी असंतोष भांडवलात रूपांतरित करण्यासाठी काँग्रेस, शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गट जोर लावतायत. विशेषतः ajit pawar गटानं घेतलेली भूमिका आणि त्यामुळं राष्ट्रवादी पक्षाच्या मूळ गटात निर्माण झालेला भावनिक हक्काचा मुद्दा अजूनही ग्रामीण भागात प्रभाव टाकतोय. साताऱ्यात परिस्थिती आणखी गुंतागुंतीची आहे. इथं स्थानिक गटांच्या, राजवंशीय नेतृत्वाच्या आणि जातीय समीकरणांच्या आधारे निवडणुकीची दिशा ठरते. उदयनराजे भोसले आणि रामराजे नाईक निंबाळकर यांचे कट्टर समर्थक परंपरेप्रमाणे मतदान करतात, पण राष्ट्रवादी आणि काँग्रेसचा स्थानिक जनाधार पुन्हा एकत्र झाला तर चित्र बदलू शकतं. पृथ्वीराज चव्हाणांसारखे ज्येष्ठ नेते पुन्हा मतदारांशी थेट संवाद साधतायत. अहिल्यानगर महापालिका निवडणुकांमध्ये त्रिकोणी लढत होण्याची शक्यता आहे. भाजप, राष्ट्रवादी शरद गट आणि शिवसेना ठाकरे गट या तीनही पक्षांनी इथं जोर लावायला सुरुवात केली आहे. पण प्रभाग रचना, ओबीसी आरक्षण आणि महिला आरक्षण यामुळं अनेक हव्या असलेल्या जागा यावेळी खुल्या स्वरूपात लढता येणार नाहीत. त्यामुळेही नाराजी वाढण्याची चिन्ह आहेत. अहिल्यानगर जिल्ह्यात अकरा नगर परिषदांच्या निवडणुकीसाठी स्थानिक नेत्यांनी मोर्चे बांधणी सुरू केली आहे. कर्जत जामखेडमध्ये विधान परिषदेचे सभापती राम शिंदे व आमदार रोहित पवार यांच्याच कार्यकर्त्यात लढत होणार आहे. शेवगाव पाथर्डीमध्ये भाजपच्या आमदार मोनिका राजळे विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते ॲडव्होकेट प्रताप ढाकणे यांच्या कार्यकर्त्यांची मोर्चे बांधणी सुरू आहे. पुणे या सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर आहे. पुणे जिल्ह्यातील भोर, सासवड तसेच जेजुरी नगरपालिका या काँग्रेसच्या पारंपरिक बालेकिल्ला मानला जात होता. या काँग्रेसच्या पारंपरिक बालेकिल्ला मानला जात होता. मात्र भोरमध्ये काँग्रेसचे मातब्बर नेते संग्राम थोपटे यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानं तसंच सासवडला विधानसभेत काँग्रेसचा पराभव झाल्यानं इथली राजकीय समीकरणं बदललेली आहेत. बारामतीत राष्ट्रवादी काँग्रेसचे वर्चस्व कायम राहील. इंदापुरात हर्षवर्धन पाटील यांच्या नेतृत्वाखाली सत्ता होती. हर्षवर्धन पाटील आता शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत. दौंडला भाजपचे आमदार राहुल कुल यांच्या समर्थकांची सत्ता होती. इथं विरोधकांचे संख्याबळही मोठं होतं. शिरूरला उद्योजक प्रकाश धारीवाल समर्थक आघाडीची सत्ता होती. जुन्नरचे नगराध्यक्षपद शिवसेनेकडे होतं. आळंदीत भाजपची सत्ता होती. आताही तिथं भाजप बळकट मानला जातो. माळेगाव मंचरला नगरपंचायत स्थापनेनंतर पहिल्यांदाच निवडणूक होणार आहे. पिंपरी चिंचवडमधील राजकीय समीकरणही बदललेली आहेत. महायुतीचे प्रचंड प्राबल्य दिसतं. पिंपरी चिंचवडमधील राजकीय समीकरणही बदललेली आहेत. इथं महायुतीचे प्रचंड प्राबल्य दिसतं. मात्र भाजप सोडून पाच सहा माजी नगरसेवक राष्ट्रवादीमध्ये गेले होते. त्यांच्यासह मूळ राष्ट्रवादीतील पंधरा ते सोळा माजी नगरसेवक राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात आहेत. एकेकाळी पालकमंत्री ajit pawar यांचं प्राबल्य असलेल्या पिंपरी चिंचवडमध्ये आता भाजप मोठा पक्ष बनलाय. त्यामुळं महायुती झाल्यास जागा वाटपासाठी रस्सीखेच होणार हे निश्चित आहे. शेवटी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या या निवडणुका.